उद्या सोमवार तारीख पंचवीस ऑगस्ट रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार हे सडोली खालसामध्ये येणार आहेत. गेल्या वर्षी पी एन पाटील साहेबांचा या तालुक्यातली सगळी शक्ती, विशेषतः राहुल पाटील, राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखालील त्यांच्या सर्व सहकारी हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्या तयारी चालली आहे त्याची पाहणी करण्यासाठी मी आलेलो होतो. मी आवाहन करेन की ह्या दोघाही मुलांना पी एन पाटील साहेबांच्या पश्चात आपण सर्वांनी आशीर्वाद देऊया आणि उद्याचा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात यशस्वी करूया, एवढी विनंती मी करतो. आणि यापूर्वीच मी सांगितलेलं आहे की या सगळ्या पक्षाला, त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही ओट्यात घेतलेला आहे आणि म्हणून या पुढच्या काळात उद्या काय भाषण आम्ही करूच. पुन्हा सगळ्यांना उद्या वेळेवर उपस्थित राहावं अशी विनंती करतो.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.